बाजूच्या गावामध्ये लोक ओंडमध्ये येऊन जागा घेऊन स्वतःचा व्यवसाय करतात. नांदगाव सारख्या गावामध्ये लोक ओंडमध्ये येतात, व्यवसाय करतात. काल्यासारख्या गावातले लोक ओंडमध्ये येऊन एक त्यांचं वेगळं दालन उभं करतात आणि अशी एक वेगळी ओळख असणारं आपलं ओंड गाव आहे. दुर्दैवाने आपल्या गावाला एवढी मोठी परंपरा असून, एवढी मोठी बाजारपेठ असून कधीही पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमधलं संरक्षण हे आपल्याला गावाला आजपर्यंत मिळालं नाही. कधीही शेतीच्या पाण्याच्या बाबतीतलं संरक्षण हे आपल्या गावाला आजपर्यंत मिळालं नाही. त्यामुळे लोक ह्या कारणाने खूप नाराज आहेत, निराश आहेत की आजपर्यंत हे संरक्षण आपल्याला का नाही मिळालं. आज येवतीचं धरण झालं, पण कॅनॉलनी पाणी वेळेत जर का आलं नाही तर त्या धरणाचा काहीच उपयोग आपल्या गावाला होत नाही. आणि आपलं गाव अशा ठिकाणी आहे की पाणी फक्त आपल्याला बघायला मिळतं, पण पाणी आमच्यापर्यंत पोहोचत नाही. अशी आपली या गावामधली अवस्था आहे. बरेच वेळेला राज्यकर्ते वेगवेगळ्या विचारानं काम करत असतात. मी इथं काम करत असताना ह्या गावाला न्याय द्यायच्या भूमिकेतनं मी भविष्य काळामध्ये विटीसर काम करणार आणि त्यामुळं पहिलं माझं जर का काही उद्दिष्ट असेल ओंडच्या बाबतीमध्ये, तर पहिलं माझं उद्दिष्ट आहे की येवती धरणापासून ओंडला बंदिस्त पाईपलाईननी पाणी आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केलाय. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत तो प्रस्ताव कसा पोहोचवायचा आणि कशी निधीची तरतूद त्याला करायची आणि बंदिस्त पाईपलाईननी ओंडला ओंडच्या हक्काचं पाणी मिळवून द्यायचं, हा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. जलद गतीनं आपण पावलं टाकणार आहोत की हे काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि हे इतकं मोठं गाव जिथं लोकसंख्या वाढते, मोठ्या प्रमाणावर बाहेरच्या गावातली लोक येऊन राहतात, अशा गावाला स्वच्छ पिण्याचं पाणी हे आपल्याला देता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं काम हे भविष्य काळामध्ये आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं बंधाऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील इथं उल्लेख झाला. वैभवनी सांगितलं की दोन बंधारे आता आपल्याला हँडओव्हर करण्याच्या स्थितीमध्ये, फक्त ते हँडओव्हर करत असताना परिपूर्ण करून आपल्याला हँडओव्हर केले पाहिजेत आणि परिपूर्ण करून हँडओव्हर करण्यासाठीच्या सूचना संबंधित विभागाला येणाऱ्या काळामध्ये मी देईन की परिपूर्ण करून ते बंधारे आपल्याला हँडओव्हर करावेत, जेणेकरून त्या बंधाऱ्याचा फायदा आपल्याच गावाला नव्हे तर आजूबाजूच्या गावाला देखील त्या बंधाऱ्याचा फायदा हा निश्चित स्वरूपी होऊ शकेल. आपल्याला वाकुर्डी योजनेचं पाणी सगळ्या या परिसराला येतं आणि वाकुर्डी पाणी योजनेचं पाणी आपल्याला यावं याच्यासाठी लाईट बिल भरण्याचं काम कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपण करतोय. पण आता एवढ्या वेळ आपल्याला थांबून चालणार नाही. प्रत्येक वेळेला बिल थकलं की कारखान्याने पैसे भरायचे असं न होता आपण सोलारची योजना त्या वाकुर्डीच्या धरणावर जर का केली तर लाईट बिलच शून्य रुपये येईल आणि त्यामुळं आपल्याला पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी हे या गावाला कसं हक्काचं मिळेल ह्याच्यासाठीचं काम हे भविष्य काळात करायचं.
अतिशय जबरदस्त या ठिकाणी.
बंदिस्त पाईपलाईनचं पाणी एका बाजूने येईल, इकडं वाकुर्डीचं पाणी एका बाजूने येईल आणि आपण मागच्या काळामध्ये प्रयत्न करून शंभर टक्के जर का लाईट बिल असेल तर त्यापैकी एक्क्याऐंशी टक्के राज्य सरकारने भरायचा निर्णय करून घेतलेला आहे. त्यामुळे एकोणीस टक्केच लाईट बिल भरलं की आपलं सगळं भागतंय. या एकोणीस टक्के लाईट बिल साठी सोलरची योजना करायची आणि आपण राज्याचे जे जलसंपदा मंत्री आहेत आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्यांचा कार्यक्रम आयोजित करतोय. मी त्यांची वेळ मागितलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे कराडला येणार आणि आपल्याच कृष्णा विश्वविद्यापीठामध्ये राहणार आणि त्यामुळं तिथं राहिल्यामुळे त्यांना बरोबर मी समजून या रस्त्याने वाकुर्डीवर घेऊन जातो आणि वाकुर्डीवर पाहणी करून तिथंच सोलारच्या प्रस्तावाला कशी मंजुरी द्यायची ह्याच्याविषयीची सगळी पावलं आपण पुढे टाकणार. कसं आहे की लोकप्रतिनिधी कसा हवा की त्याला ते कळालं पाहिजे की कुठं काय मिळतं, ते कसं पदरात पाडायचं, ते आपल्या विभागाला कसं मिळेल, आपला फायदा कसा होईल, आपल्या लोकांचा फायदा कसा होईल, हे कळणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. उगाच मी इथं म्हणायला लागलो की दिल्लीमध्ये चिकनगुनिया आलाय, केरळमध्ये काय तर झालंय, जर्मनीमध्ये आणि काय, तर त्याचं काय करायचं आपल्याला? इथं प्यायला पाणी मिळेना, शेतीला पाणी मिळेना, लाईट बिल आमची भरली नाही की ते वाकुर्डीचं पाणी बंद होतंय. मला पहिले वाटायचं जे निवडून आल्या आल्या की आपण मोठी कुस्ती जिंकली, पण आता अलीकडे यांची स्टेटमेंट बघून वाटतं की मोठी जिंकली कसली जिंकली कुस्ती हेच काय काय स्टेटमेंट करतात, काय चाललंय. आता आज सुद्धा टीव्हीला आलं, मला प्रतिक्रिया विचारली, मी हसायला लागलो, म्हटलं काय प्रतिक्रिया द्यायची ह्याच्यावर, ह्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकत नाही. ते काय तुम्ही बोलताय, काय चाललंय, तुम्ही कुठल्या पदावर काम केलंय, तुम्ही तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय केलं, तुम्ही मुख्यमंत्री असताना तीन वर्ष दहा महिन्यामध्ये काय केलं, ह्याचं तुम्ही आत्मपरीक्षण करा. आम्ही सांगण्यापेक्षा. हे घर आहे आपलं, घराच्या भिंतीला लागून झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीचे लोक साठ वर्ष घरात आहेत, साठ वर्ष. तुम्हाला सांगतोय खास, की घरालगतची जी झोपडपट्टी आहे ती लोक तीन पिढ्या येतात आहे. म्हणजे आज्जा आला, मुलगा आला, नातू आला तरी त्यांची घरं झाली नाहीत. शेवटी कंटाळून माजी मुख्यमंत्र्यांनी घराची भिंतच वाढवली, म्हटली बघायलाच नको यांच्याकडे. नाही नाही मग माझं काय म्हणणं आहे की घरा शेजारच्या झोपडपट्टीची ही अवस्था असेल तर ओंडाच्या झोपडपट्टीची काय अवस्था असणार? पण तुम्ही काळजी करू नका. आता तुम्हाला तुमच्या हक्काचा माणूस सापडलाय, तुम्ही काळजी करू नका. जे करायला लागेल ते आपण सगळं करू. आणि ओंडच्या दांगड वस्तीला पक्की राहण्याची घरं देण्याची हमी तुम्हाला निवडणुकीमध्ये पण मी दिली होती आणि निवडून आल्यावर पण मी देतो. मी तुमच्या पाठीशी उभा आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले हो? एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज सत्याहत्तर वर्ष झाली. अठ्याहत्तरावं वर्ष आता चालू आहे. आणि अठ्याहत्तर वर्षानंतर मी माझ्या बांधवांना सांगणार असेल की तुम्हाला पक्की राहण्याची घरं देता येत नाही, कारण महाराष्ट्र शासनाच्या नावावर जमीन आहे. अहो, महाराष्ट्र शासनाची जमीनच लोकांच्या मालकीची आहे, राज्यच लोकांच्या मालकीचं आहे. जर का पक्की राहण्याची घरं आपण आपल्या बांधवांना देऊ शकत नसू तर काय राज्यकर्त्याचा उपयोग आहे? काय उपयोग आहे त्या सत्तेचा? काय उपयोग आहे त्या खुर्चीचा? या खुर्चीचा फायदा लोकांना होणार असेल तर ती खुर्ची उपयोगाची, नाही तर काय त्या खुर्चीचं करायचं आहे? खुर्ची काय पुजायची थोडी आहे. त्या खुर्चीचा उपयोग लोकांना झाला तर उपयोग आहे. त्यामुळे तुमची पक्की राहण्याची घरं होऊन तिथं मी एक कपभर चहा जर का घेतला तर मी खरा लोकप्रतिनिधी. आणि जलद गतीने आपण कामं करायचे. केंद्र सरकारचं धोरण काय? मागच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये तीन कोटी पक्की राहण्याची घरं दिली. वर्षाला तीस लाख पक्की राहण्याची घरं दिली. आणि आज मोदी सरकार सत्तेत आल्या आल्या दोन हजार चोवीस साली मोदी सरकारने निर्णय घेतला की येणाऱ्या पाच वर्षात दोन हजार एकोणतीस सालापर्यंत आम्ही अजून साठ लाख पक्की राहण्याची घरं देऊ, तीस लाख पक्की राहण्याची घरं देऊ. म्हणजे प्रत्येक वर्षाला साठ लाख घरं, म्हणजे तीन कोटी पक्की राहण्याची घरं मागच्या दहा वर्षात झाली आणि ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी घरं होणार. मागच्या दहा वर्षात तीस लाख घरं प्रतिवर्ष असं झाला दर वाढायचा, आणि ह्या पाच वर्षात साठ लाख प्रतिवर्ष इतकी घरं देशामध्ये मोदी सरकार देणार आहे. आता त्यातला आपल्याकडे आणायचंय ओंडला थोडस, दुसरं काय आहे?
आणि त्यामुळं ह्या सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातले आपल्याला अश्रू पुसले पाहिजेत. काय परिस्थिती आहे तिथं दांगट वस्तीमध्ये, मी निवडणुकीमध्ये गेलो होतो, काय ते बिचारे लोक करतील, काय अवस्था आहे तिथं. पाऊस पडला तर राहू शकत नाही, त्यांची मुलं बाळं कुठं राहत असतील, पाऊस छतावर पडला आणि पाणी जर का चुलीमध्ये पडायला लागलं तर स्वयंपाक कसा करत असतील, काय करतील हे लोक, यांचा कोणी विचारच केला नाही. आणि एक मोठा आमच्या गावाकडचा नेता आहे, त्यांनी तर ते घरं पाडायचा पण घाट घातला होता की हे घरं पाडून टाकायचं सगळी. म्हणजे काय मानसिकता या लोकांची. आणि आज आपण सत्तेमध्ये आल्यानंतर आपली परम जबाबदारी आहे की हे जे प्रश्न तुमचे आहेत हे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे, आणि हे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आपली जनता सुखी होणार नाही. आणि जनता सुखी करायची असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. गावामधली तुमची गटरची व्यवस्था, गावामधले तुमचे अंतर्गत रस्ते असतील, तुमचं गाव विखुरलेलं गाव आहे, अनेक ठिकाणी छोट्या छोट्या वस्त्या आहेत, ओंडोशी पासून ओंडपर्यंत अनेक ठिकाणी लोक राहिलेले आहेत. जिथं जिथं नागरी सुविधा लागेल तिथं तिथं नागरी सुविधेची मागणी तुम्ही केली पाहिजे आणि ती मागणी पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये परिपूर्णपणे आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून सगळा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करू. ओंडला मनवसट मनवकडे जोडणारा जो पूल आहे तो सुद्धा पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही मला सूचना केलेल्या आहेत की ओंडपासून मनवला जाणारा पूल हा तुम्हाला पूर्ण करून पाहिजे, काळजी करू नका, त्याला प्रोसेस आहे. पीडब्ल्यू डी विभागाने शिफारस त्याची करावी लागते नाबार्डला, आणि पीडब्ल्यू डी विभागाच्या शिफारसीवर नाबार्ड ते पैसे देते. मागं दयाभाऊनी मला सांगितलं की हा काल्यापासून पुढं संजय नगरला जाणारा जो पूल आहे बाबा हा पूर्ण करा. पीडब्ल्यू डी मंत्री चंद्रकांत दादा पाटील होते, चंद्रकांत दादांकडनं शिफारस मी केली नाबार्डला, पूल आम्ही मंजूर केला आणि एकोणीस साली सरकार दुसरं आलं. सरकार दुसरं आल्यावर आमची नावच नाहीत पाठीवर, तिसरेच येऊन नारळ फोडून तिथं गेले आणि ते म्हटले हे आमचंच आहे सगळं. आता शेवटी सत्तेसमोर शहाणपण नाही, आम्ही पण गप्प बसलो. पण आता नियतीने त्यांना धडा शिकवला, आता कुठेही नारळ फोडायची सरकी त्यांची आता त्यांना <laughs> संधी नाही. आणि त्यामुळं बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे आहेत, शिवेंद्र बाबा आपले भाऊच आहेत, त्यामुळे तो काही विषय नाही. बाबांकडनं लगेच शिफारस आपण त्या पुलासाठी घेऊ, दणदणीत पूल आपण तिथं बांधण्यासाठीची शिफारस नाबार्डला करू, नाबार्ड त्याला मान्यता देईल आणि काळजी करू नका, दणदणीत मस्त जोरदार पूल हा तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. जी जी मागणी ओंड करेल ती ती ओंडची मागणी तात्या करायसाठी मी कटिबद्ध आहे. ओंडची बाजारपेठ कशी वाढेल, ओंडच्या लोकांचा कसा फायदा होईल, आणि तुमचं हेच मत आहे ना की तुमचं थोडं वर्चस्व झालं पाहिजे भागात, तर काही काळजी करू नका, तुमचं वर्चस्व करायसाठी जे लागेल सर्जेराव काका ते आपण सगळं करू, काही अडचण नाही. आता सध्या एक लवकर होणारं काम आहे म्हणजे नेमप्लेट तुमची लावायला होती, ओंड पाच किलोमीटर.
ते उद्या कॉन्ट्रॅक्टरला दम देतो, त्याला म्हणतो लावून लगेच पाट्या, पटापटा पाट्या लाव. ओंडचं नाव झालं पाहिजे ना, काम करून पण नाव येईल आणि पाट्यावर पण नाव येईल. तुम्ही काय काळजी करू नका, गाडीत बसल्या बसल्या सूचना देऊन टाकू. आणि आता काका तुम्हाला माहिती आहे आपली फास्ट सिस्टीम आहे. ही आता जुनं जे अधिकारी सांगायचे की आम्ही करू बघू तसली भानगड नाही. तर माझ्याकडे आले की सात दिवस, तीन दिवस, आठ दिवस लगेच अल्टिमेटम देऊन कागदावर लिहून घेतोय मी सगळं, किती दिवसात पूर्ण करून देणार, बाकी कोणी सांगायचं अन्यथा कारवाई करा, अशी लगेच तिथं मी भूमिका मांडतो. कारण शेवटी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मिटले पाहिजेत, अडीअडचणी त्याच्या मिटल्या पाहिजेत. कुठं हा सामान्य माणूस जाईल? आम्ही ज्या वेळेला सर्किट हाऊसवर बसायला सुरुवात केली त्यावेळेला सर्किट हाऊसवर हजार हजार बारा बाराशे लोक भेटायला यायला लागली मला. मी पण आश्चर्यचकित की इतकी सगळी माणसं, सामान्य सामान्य माणसं, माता भगिनी यायच्या, रडायच्या माझ्यासमोर, हे मला करून द्या म्हणायच्या, बाबा हात धरायच्या माझ्या, म्हणायचे की हे करून द्या आम्हाला. त्यांना माहित नाही कुठं जायचं, कुठल्या अधिकाऱ्याकडे जायचं, त्यांची कोण दाद घेत नव्हतं. माझ्याकडे कासार शिंब्याची एक कन्या आली आणि ती आली आणि माझ्यासमोर रडायला लागली. मलाही कळेना की काय झालं ताई. तर तिने मला सांगितलं, रडत रडत सांगितलं की माझी थोरली बहीण ही रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होती, आमची परिस्थिती नाही, आम्ही कर्ज काढून तिला शिकवलं आणि दुर्दैवानी तिला हार्ट अटॅक आला आणि ती काळाच्या पडद्याआड गेली. आणि तिची बॉडी ज्या एजन्सीने ऍडमिशन केलंय ती एजन्सी म्हणते की बॉडी आम्ही नवी दिल्लीला पोचू, कारण तसा करार आहे आमचा, आम्ही नवी दिल्लीला बॉडी पोचू आणि नवी दिल्लीपासून इकडे आणायला बाबा पैसे नाहीत माझ्याकडे, माझ्या आई वडिलांकडे पैसे नाहीत, तुम्ही मला मदत करा. माझ्यासमोर पण प्रश्न होता की आता आपण करायचं काय नेमकं. मी लगेच माहिती घेतली, मुख्यमंत्री कार्यालयाला फोन लावला. मी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की साहेब, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्री जी आहे भारत सरकारची, तुम्ही एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीला पत्रव्यवहार करा. आणि पत्रव्यवहार करा म्हणजे पत्र लिहायचं आणि पोस्टात टाकायचं असा नव्हे, मेलवर पत्रव्यवहार करा, फोन करा त्यांना, पत्र पाठवा मुख्यमंत्री महोदयांचं आणि त्यांना सांगा की तुम्ही इंडियन एम्बसी जी रशियामध्ये आहे त्यांना पत्र पाठवा आणि त्यांना सांगा की त्या एजन्सीला बजावा की बॉडी मुंबईला आली पाहिजे आणि मुंबईपासून कासार शिंब्याला कसं आणायचं ते बघू, पण मुंबईपर्यंत येऊ दे. तुम्हाला पटणार नाही की आदरणीय मुख्यमंत्री महोदय एवढे संवेदनाशील आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आता आज स्वित्झर्लंडमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणण्यासाठी तिथं ते डॅवॉसमध्ये गेलेले आहे. पण स्वित्झर्लंडला जरी मी मेसेज केला त्यांना मोबाईलवर की माझ्या कराड तालुक्यामध्ये साहेब ही अडचण आहे, बांधकाम कामगार कल्याण योजनेची ही अडचण आहे तुम्ही सांगा, तर तिथनं येस म्हणून साहेबांचा रिप्लाय येतो, तिकडनं मेसेज जातो महाराष्ट्र सरकारला. असं म्हणत नाही साहेब की मी परदेशी दौऱ्यावर आहे आल्यावर बघू, असं म्हणत नाही, जिथल्या तिथं काम करतात. आणि शेवटी त्यांचं वेळपत्रक आपलं वेळपत्रक वेगळं आहे, तरी सुद्धा साहेबांचा मोबाईल हा शंभर टक्के चालू असतो. साहेबांना मी मेसेज केला केला साहेबांनी मेल केला एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीला, आणि एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीनी मेल केला इंडियन एम्बसी इन रशियाला. आणि तुम्हाला पटणार नाही, तीन तासामध्ये मला फोन आला तिथून, रशियामधून माझ्या मोबाईलवर फोन आला की एम एल ए साहब ऐसे फोन आ गया है और हम कर रहे हैं, हम बॉडी बॉम्बे भेजे. आणि त्या मुलीला मी फोन करून सांगितल्यावर तिचा आनंद अश्रू तिच्या डोळ्यात असतील, तिला बोलता येत नव्हतं की काय बोलायचं मला. मी म्हटलं ताई काळजी करू नको, बॉडी मुंबईला येते, झाली सगळी व्यवस्था. शेवटी काम करण्यावर आहे हो, धडपड करण्यावर आहे. आपण जेवढी धडपड करू तेवढं सगळं होईल. आणि त्यामुळं जे काय आपल्याला शक्य आहे ते आपण सगळं केलं पाहिजे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून काही अधिकार आपल्याला आहेत, पण लोकप्रतिनिधी म्हणून जे अधिकार आहेत त्याच्या पलीकडे जाऊन पण आपण काम करू शकतो. माझ्या तरुण मित्रांसाठी सुद्धा मी काम करायची माझी इच्छा आहे. या परिसरामध्ये उद्योगधंदा उभा राहायला पाहिजे, मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, नवीन पिढी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, हे स्वप्न माझं आहे. आज ठीक आहे, आमदार फंड काय प्रत्येकालाच मिळणार आहे, जो निवडून जाणार आहे त्याला आमदार फंड मिळणार आहे. आमदार फंडाचे पैसे तर नीती नियमाने आपल्याला द्यायचेच आहेत. आमदार फंड म्हणजे तुमचाच फंड आहे तो, आमदार काय नावालाच आहे, आमदार हा प्रतिनिधी आहे, त्याच्यावर अधिकार जनतेचा आहे, जनतेने मतं दिलेली आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे, विविध खात्यामध्ये जाऊन काम केलं पाहिजे, हातपाय हलवले पाहिजे. आता विखे पाटील साहेब म्हटले की दोन धरणं मला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायचे असं त्यांनी एका मंत्र्यांना सांगितलं. मला लगेच क्लू लागला, मी त्यांच्या पीएला बोललो, म्हटलं इकडे तुला मी सांग धरणं कुठली बघायची, साहेबांसमोर हे मांड. त्यांनी लगेच मांडलं कोयना धरण बघितलं, साहेब म्हटलं बरोबर, वाकुर्डी धरण हे कुठलं आहे? मी लगेच सांगितलं, म्हटलं साहेब हे बघा वारणेचं पाणी हा फार महत्वाचा विषय आहे, म्हटलं दोन मतदारसंघ त्याच्यावर अवलंबून आहेत, दोन जिल्ह्यांचा विषय आहे, आणि तिथं हे आपल्याला सोलरचा प्रोजेक्ट करण्यासाठीचा हा प्रकल्प हाती घ्यायचा आहे, आणि तुम्ही आला की आपण हे बघू. साहेब म्हटले ठीक आहे करूया आपण. आता ही जर का आपण हुशारी केली नाही, दुसरीकडे जर का साहेब गेले असतील तर तिकडचं होईल ना सोलार, आपलं कसं होईल सोलार? पण महाराष्ट्र सरकारकडे आता खूप मोठी निधीची मागणी आहे, सगळा महाराष्ट्र मागे लागलाय हो. प्रत्येकाला रस्ते पाहिजेत, प्रत्येकाला नवीन ऊर्जा प्रकल्प पाहिजेत, प्रत्येकाला नवीन धरणाची कामं करून पाहिजेत, प्रत्येक विभागातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत तिथं, अनेक मंत्री आहेत, त्यांना देखील वाटतं आपल्या मतदारसंघामध्ये काम व्हावं. मग या स्पर्धेमध्ये आपला नंबर लावण्याचं कौशल्य आपण ठेवलं पाहिजे, तेव्हा आपल्या मतदारसंघामध्ये काम होतं. आज मुंबईमध्ये सुद्धा एक ऑफिस आपण उघडले, फक्त कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी की आपल्या भागातली मुलं गेली, लोक गेली की त्यांना ते तिथं चार लोक ठेवली त्यांच्या सेवेसाठी. आता मला पत्र आलं माझ्या मोबाईलवर की तीनशे एकोणीस नंबरचं दालन आकाशवाणीच्या इमारतीमध्ये तुम्हाला अलॉट करण्यात आलेलं आहे आमदार निवास म्हणून. भाऊला म्हटलं झालं, भागातल्या लोकांची सोय झाली म्हटलं मुंबईत, आता काय ते त्यांच्यासाठीच आहे. भाऊंनी लगेच सल्ला दिला, भाऊ म्हटलं की चार लोक आली तर ठीक आहे, आत व्यवस्था असेल, पण एकदम दहा वीस लोक आल्यावर गाद्या ठेवूया आपण. म्हटलं ठीक आहे, गाद्या ठेवूया. लगेच तिथं सूचना देऊन जादा लोक गेली तर गाद्या ठेवूया. परवा म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये निळकंठ शेडगे आमचे गोटेवाडीचे पैलवान ते मुंबईत पोचले आणि मुंबईत पोचल्या पोचल्या त्याचा मला फोन आला की बाबा आम्ही असे दहा लोक येतोय आणि आमचा असा असा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे. म्हटलं ठीक आहे, आपण निश्चित प्रश्न मार्गी लावू आणि बाबा असा आहे की पहिल्यांदाच आम्ही येतोय त्यामुळे जेवायची तेवढी सोय करा आमची. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, जेवायची सोय करू आणि नॉनव्हेज असलं तर बरं होईल. ठीक आहे म्हटलं. म्हटलं ठीक आहे, नवीन उत्साही कार्यकर्ता आहे, आपणच त्याला ताकद देऊन तयार केलंय. मग आता करायचं काय, तिथं नवीन नवीन आम्ही आमदार, आम्हाला पण खुल्या अलॉट झाल्या नव्हत्या ना आमदार निवासच्या. मग तिथं मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचा होता. रवींद्र चव्हाण साहेबांच्या घरात त्यांच्या पीएला बोलवलं, म्हटलं खानसाम्याला सांग, म्हटलं जेवायची सोय कर, भागातनं लोक येतात लांबून त्यामुळे सोय कर. तो म्हटला हो साहेब शंभर टक्के महत्वाचे लोक आहेत, आपण सोय करू. आणि मंत्री महोदयांच्या बंगल्यामध्ये गोटेवाडीचे आमचे दहा लोक रितसर जेवून व्यवस्थित सगळं करून त्यांना सोडायला बाहेरपर्यंत मंत्र्यांचे पे या या साहेब आत या बाहेर जावा. मला पण आनंद झाला. शेवटी काय असतं हो, शेवटी आज आपण तिथं मुंबईला निवडून गेलोय, मी आमदार झालोय, मला आनंद कशात आहे की तुम्हाला आनंद झाला की मला आनंद. तुम्ही आला की नाही कॉलर ताट तुमची राहिली की नाही, तुम्ही मुंबईला आला, आमदार भागातला आहे, आमच्या हक्काचा आहे म्हटलं की झालं, आपल्याला बाकी काय लागत असतं, त्यात समाधान. नुसतं पद घेऊन काय करायचं, काय बिल्ला लावायसाठी थोडी पद आहे. मी तर ते बिल्ला आजपर्यंत लावलाच नाही. मला नवीन निवडून आलेले आमदार म्हणायचे की तुम्ही बिल्ला का लावत नाही, म्हटलं साहेब बाहेर इतके दिवस काढलेत की सगळे ओळखतात मला, त्यामुळे काय विषय नाही, लगेच असतो या या म्हणतात. कारण बाहेर इतक्या सगळ्या शिपायांशी पोलिसांशी ओळख, सगळी कामं करण्यासाठी. त्यामुळं संघर्ष काय असतो की आपल्या माणसाचं काम करण्यासाठीचा संघर्ष, बाकी काय वैयक्तिक काय असतं पदाने. आता असं काय आमदार झालो म्हणून काय मला असं काय बदल झालाय, उलटा आमदार झालो जास्त मी आता वेळ देतो, फोन बिन घेऊन हे करून, कोणाचा काही निरोप असेल इकडचं तिकडं किंवा काही प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, असा आपण प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळे निश्चित स्वरूपी पदाची प्रतिष्ठा ही कशात असते? तर पदाची प्रतिष्ठा जनतेला प्रतिष्ठा मिळवून देण्यामध्ये असते. हे ज्याला कळतं तो पदावर राहण्यासाठी लायक असतो. आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला लोक सांगतात तुम्ही सत्तेत किती दिवस राहणार, किती दिवस राहणार हे महत्वाचं नाही, काय करणार हे महत्वाचं, किती वर्ष राहणार ह्याला महत्व नसतं. तुम्ही आहे तोपर्यंत काय करताय ह्याला महत्व आहे. लोकांचं कल्याण करू शकताय की नाही तुम्ही? खूप वर्ष तुम्ही सत्तेत राहिला आणि मागं सगळं जर का अंधार असेल तर काय उपयोग आहे त्याचा सत्तेत राहून? फायदा काय त्याचा? सत्तेत राहण्याचा फायदा सामान्य माणसाला झाला पाहिजे. ह्या विचाराने आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचं आहे. ओंड गावाला कधीही आजपर्यंत आपण काही कमी पडू दिलं नाही, भविष्यात देखील आपण कमी पडू देणार नाही. ओंड असेल, ओंडोशी असेल, या भागातली सगळी गावं असतील. आणि अनेक वर्षापासून ज्या मूलभूत व्यवस्थेला मुकलोय आपण, त्या मूलभूत व्यवस्थेला आपण मुकता कामा नये. मूलभूत व्यवस्था आहे, तो अधिकार आहे आपला. पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, शेतीचं पाणी मिळालं पाहिजे, माता भगिनींना मोफत गॅस सिलेंडर मिळाले पाहिजेत, अन्नपूर्णा योजनेतनं मिळाले पाहिजेत, बांधकाम कामगार कल्याण योजनेतनं भांड्याचे सेट मिळाले पाहिजेत. दहा हजार भांड्याचे सेट वाटले, लोकांनी प्रचार केला म्हणे, म्हटलं आता देत नाहीत, निवडून आल्यानंतर आता काही बघणार नाहीत.
रोजच म्हणायला लागले.
असं नव्हे, असं नाही.
पण म्हटलं एक एक सगळं सर्व.
दहा हजार वाटलेत आणि अजून सतरा हजार वाटणार आहे. हा, सतरा हजार वाटणार आणि त्यासाठी एक सेंटर आपण उघडतोय, डब्ल्यू एफ सी सेंटर, आणि ते पण कोयना वासामध्ये घराच्या समोरच आमच्या, म्हणजे बघताय हो काय चाललंय ते सगळं. आता आता काय अडचण नाही ना, आता अडचण नाही. प्रशासनाला आता माझा त्रास झालाय की रोज उठलं की एवढाच माझा दबाव असतो, हे करा ते करा. त्यांचा आधी निवांत चाललं होतं, आमदार कधीतरी यायचे, कधीतरी बैठक व्हायची. आता रोज उठलं की बैठक आहे आमची, खड्डा भरला का नाही कधी भरणार, त्याचा मला शेड्यूल द्या, टाइम टेबल द्या. आणि त्यामुळं निश्चित स्वरूपी आपण मला खूप मोठं सहकार्य केलं, माझ्यावर प्रेम केलं, या गावानी एक हजार मताची आघाडी मला दिली आणि माझ्यावर जो तुम्ही भरोसा दाखवलाय, विश्वास दाखवलाय, तो मी सारथी लावेन, चांगलं काम करेन. आणि काम करताना फक्त आपल्याला मतं दिलं त्या लोकांसाठी तर काम करायचंच आहे आपल्याला, पण ज्यांनी नाही दिलं त्याच्यासाठी पण आपल्याला काम करायचं, त्यांच्यासाठी सुद्धा दरवाजे आपले उघडे, काही अडचण नाही. त्यांनी सुद्धा आता योग्य विचार करावा. आता पलीकडे काही राहिलेलं नाही, पलीकडे कोण तुम्हाला भेटणार नाही, तुमचं काय खरं नाही. तुम्हाला आता इकडे आल्याशिवाय पर्याय नाही. पटापटा कोण असतील त्यांचं आता यादी काढा, आपल्याकडे घेऊया. आणि आपण आता काय ते बसचं बंद केलं ना आपण संकल्पना, बसमध्ये माणसं मावत नाहीत, मग एस टीच्या वर गेले मग कुठं बसायला जागा नाही म्हणून येऊ शकत नाही. आपण ट्रेनच आणली आता, पाहिजे तेवढी बसवा, पहिली बोगी, दुसरी बोगी, तिसरी बोगी, किती पण माणसं आणा, त्यांची सगळ्यांची व्यवस्थित सोय होईल अशी आपण व्यवस्था केलेली आहे. मला आनंद झाला की आज आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम झाला. खरं तर आज कार्यक्रम होतोय की नाही असा विषय होता की सकाळी मला सांगितलं की ते काहीतरी अडचण आहे. आता कशाची अडचण? नाही नाही, मला सांगितलं काही कॉन्ट्रॅक्टर काही काही सांगितलं मला काय अडचण आहे.
नाही नाही मी म्हटलं जेवढे असतील तेवढे असतील लोक, काय त्याचा विषय आहे? गावात येऊन जायचं. हा. नाही नाही काय हरकत नाही, परत घेऊ ना मोठा कार्यक्रम. आता ठरलेला कार्यक्रम कॅन्सल करायचा. आपलं प्रेम आहे, माझं आपल्यावर प्रेम आहे, मोठा परत घेता येईल. ओंड गावात अनेक मोठे आपले कार्यक्रम झाले, असं काही पहिलाच थोडी आहे. आणि ठीक आहे, भविष्यात होतील आपले कार्यक्रम, निश्चित मोठा कार्यक्रम आपण घेऊया. तुमचे विकासाचे प्रकल्प जे आपण सांगितले ते आपण हिरहिरीनं त्या प्रकल्पांकडे लक्ष देऊया, ते सगळे प्रकल्प पूर्ण करूया, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि रस्ता पूर्ण झाल्यावर मोठा घेऊया कार्यक्रम ह्या विभागात, आणि बाकी गावात तर घेऊ, गावात मोठा कार्यक्रम घेऊ, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर हे होते कराड दक्षिणचे दमदार आमदार आणि ज्यांनी
यानंतर कुणी उठू नका, एक दोनच मिनिटं प्रणित थोरात आभार प्रदर्शन करणार आहेत. दोन मिनिटं कोणी उठू नका.
महाराष्ट्रातील एकमेव आमदार, आमदार झाल्यापासून स्वतःच्या मतदारसंघात ज्यांनी कामाचा धडाका लावला ते कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचं या ठिकाणी मनोगत पार पडलेलं आहे.
आज या ठिकाणी कराड दक्षिणचे दमदार आमदार, बाबा तुम्हाला दमदार आमदार म्हणतोय कारण जुन्या प्रतिनिधी बरोबर.